राज्यातील 14,237 ग्रामपंचायतींचा कार्यकाळ यावर्षी संपणार आहे. मात्र नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांप्रमाणे ग्रामपंचायतींच्या निवडणुकाही रखडण्याची शक्यता आहे. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतींमध्ये प्रशासकांची नियुक्ती करण्याचे निर्देश ग्रामविकास विभागाच्या अपर सचिवांनी दिले आहेत. त्यामुळं या ग्रामपंचायतींची निवडणूक नेमकी कधी होणार याबाबत सध्या तरी संभ्रम आहे.
यावर्षी राज्यातील 14,237 ग्रामपंचायतींची मुदत संपून निवडणुकीचा धुरळा उडणार होता. पण सध्या तरी ग्रामपंचायतींमध्ये प्रशासक नेमावा असे आदेश राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या अप्पर सचिवांनी दिले आहेत. त्यामुळे मुदत संपलेल्या ग्रामपंचायतींमध्ये प्रशासक राज येणार असून या गावच्या निवडणुका नेमक्या कधी होणार याचं उत्तर अजून तरी स्पष्ट झालेलं नाही. कार्यकाळ संपलेल्या पुणे विभागात 2870 ग्रामपंचायती असून नाशिक विभागात 2476, अमरावती विभागात 2451 आणि नागपूर विभागातील 1508 ग्रामपंचायतींचा समावेश आहे. नव्या निर्णयामुळे राज्यातील ग्रामीण सत्ता केंद्रांवर प्रशासकीय नियंत्रण वाढणार आहे.